पंजारा समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण दिल्यास तीव्र आंदोलन छेळणार विश्व आदिवासी सेवा संघटना सह इतर संघटनांचा आरक्षणास विरोध महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावरून अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी बंजारा समाजाच्या वतीने निवेदन दिले जाते समाज हा जमात नसून जात आहे त्यामुळे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करता येणार नाही आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने सात टक्के आरक्षण अद्याप मिळाले नाही कारण आधीच समाजात गैर आदिवासींची घुसखोरी झाली आहे खोट्या व बनावट जात प्रमाणपत्राच्या आधारे बोगस आदिवासींनी आदिवासींच्या हजारो नोकऱ्या हडप केल्या गैर आदिवासींनी अनेक क्षेत्रात आदिवासी, आदिवासी आरक्षणाचा गैरफायदा काही महिनापूर्वी सरकार चार हजार बोगस लोकांना बेकायदेशीर सेवा संरक्षण दिले आदिवासींचा विकास होण्यासाठी आदिवासींचे आरक्षण हे आदिवासी लोकांनाच मिळाले पाहिजे म्हणून आदिवासींच्या आरक्षणात बंजारा समाजाला समावेश करण्यात येऊ नये अन्यथा येत्या काळात आमच्या सामाजिक संघटनेकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामांना शासन जबाबदार राहील असे यावेळी सांगण्यात आले यावेळी विश्व आदिवासी सेवा संघटना व आदिवासी क्रांती दलाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली व बंजारा समाज आरक्षणाचा विरोध करण्यात आला यावेळी संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र बागुल सचिव संभाजी जगताप अॅडव्होकेट गीतांजली पाडवी व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते विश्व आदिवासी सेवा संघटनेच्या वतीने व सगळं संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने तसेच आदिवासी क्रांती दल यांच्या वतीने आम्ही आज बंजारा समाज जो आदिवासी जमातीमध्ये घुसखोरी करत आहे हैदराबाद है गॅझेट एकोणावीसशे संदर्भ देऊन त्याच्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत माझी शासनाला विनंती आहे की आमच्या भारतीय संविधानाच्या संघटनात्मक ज्या संविधानाच्या तरतुदी आहेत तर त्याच्यात अनुशे शेहेचाळीसनुसार आम्हाला अनुसूचित जमातींना शैक्षणिक तसेच आर्थिक हितांचे प्रोत्साहन देण्यासाठी जे राज्याने प्रोत्साहित करायला रा पाहिजे त्या राज्य त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यात जे सतरा राज्या राज्या जुलै दोन हजार पंचवीसचा जो कायदा लागू करण्यात आलेला ता आहे महाराष्ट्र शेड्यूल ट्राईब ॲक्ट त्याच्या अनुषंगानेच सर्व कायद्याच्या क चौकटीतच सर्व कारवाई व्हावी आणि ज्या इतर राज्यांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समावेश केलेला आहे त्याचा विचार न करता आम्ही महाराष्ट्राचे महाराष्ट्र शासनाचे महाराष्ट्र राज्याचे नागरिक असून आम्हाला महाराष्ट्र राज्याचे जे कायदे जे नियम आहेत ते लागू होतात व आमच्या अनुसूचित जमातीच्या निकषांची पूर्ण निकड जी आहे ज्या बाबी आहेत त्या बंजारा समाज पूर्ण करत नसून आम्हाला ज्या संविधानाच्या संविधानाने जे घटनात्मक तरतुदी दिलेल्या आहेत त्याच्या अनुषंगानेच सर्व चौकटीत का सर्व कारवाई व्हावी व बंजारा समाजाला आमच्या अनुसूचित जमातीमध्ये समावेश होऊ देऊ नये या अनुषंगाने मी शासनाला विनंती करते की शासनाने कठोर भूमिका घ्यावी व आमचे जे नंदुरबार जिल्ह्यातील तसेच अनुसूचित जमातीतील जे लोकसेवक आहेत लोकनेते आहेत आमदार त्यांच्या निषेधार्थ पण बरेच धनगर समाजातील प्रवक्ते म्हणा जे दुर्वचन बोलून राहिले आहेत त्याच्या विरुद्धही आम्ही जर वेळ आली तर ॲट्रॉसिटी गुन्हा देखील दाखल करण्याचे आम्ही आमच्या संपूर्ण आदिवासी समाजातर्फे ठाम निर्णय घेतलेला आहे व आमच्या आदिवासी समाजातील अनुसूचित जमातीत कोणीही घुसखोरी करू नये हे आम्ही आमच्या शासनाला एक विनंती करतो व आमच्या अनुसूचित जमातीतील सर्व हक्क जे आहेत ते, ते, ते आमच्या अनुसूचित जमातीतील लोकांनाच मिळावेत ही आमची विनंती आहे वीरेंद्र गिरासे नजरबाज न्यूज नंदुरबार